जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई APMC Mumbai Navi Mumbai Vashi market येथील कांदा बाजारभाव 21 ऑगस्ट 2024 रोजीचे. नवी मुंबई वाशी मार्केटमध्ये 66 गाडी कांदा आवक म्हणजे 14,289 पिशवी आली होती. पैकी पुणा व ओतूर भागातील कांद्यांना गोळे कांदे 370 ते 380 रुपये गोळे कांदे विकले गेले, तर सुपर मोठे कांदे 350 ते 360 रुपये, मीडियम सुपर 330 ते 340 रुपये, जनरल कांदे 320 ते 340 रुपये, गोल्टा 270 ते 300 रुपये, गोल्टी 230 ते 250 रुपये, चिंगळी कांदे 180 ते 200 रुपये, सिंगल पत्ती डिस्कलर कांदे डॅमेज 270 ते 300 रुपये, डागी सुपर 200 ते 240 रुपये असा बाजारभाव पुणे व ओतूर परिसरातील कांद्यांना मुंबई APMCमध्ये पाहायला मिळाला. नाशिक उन्हाळी कांदे परिसरातील कांद्यांना सुद्धा तसे 370 380 रुपयापर्यंत गोळे कांदे विकले गेलेले आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.